नमस्कार, मी manisha koddikar आज अजूनही या पुस्तकातील एक कविता घेऊन आलेली आहे आणि कवितेचं नाव आहे विसर पडला आम्हाला. आपण सर्वांनी श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं वाचलं आहे आणि श्यामची आई आणि श्याम याबद्दल भरपूर काही सगळ्यांना माहिती आहे. त्याच श्यामबद्दल थोडी व्यंगात्मक कविता आहे. विसर पडला आम्हाला. विसर पडला आम्हाला आमच्या साने गुरुजींचा आणि विसर पडला आम्हाला त्यांच्या शिकवणींचा. कारण त्यांचा श्याम आधुनिक जगात जवळपास कुठेच दिसत नाही. कारण साने गुरुजींचा श्याम आधुनिक जगात जवळपास कुठेच दिसत नाही, त्याला शोधण्याचा आम्हीही प्रयत्नही करत नाही. तसं तो आजचा श्याम एखाद्या टपरीवर गुटखा चघळत असेलही तसं तो आजचा श्याम एखाद्या टपरीवर गुटखा चघळत असेलही किंवा कॉलेजच्या कट्ट्यावर टवाळक्या करत असेलही, कारण आता तो मोठा झाला आणि आईच्या कुशीत दिसणार नाही. कारण तो श्याम आता मोठा झाला आणि आईच्या कुशीत तो दिसणार नाही. लहानपणीसारखे आईच्या पदराशी तो आता खेळत बसणार नाही. आता आईचा उपदेश त्याला व्यर्थ बडबड वाटू लागली. आता आईचा उपदेश त्याला व्यर्थ बडबड वाटू लागली आणि आईची मऊशार कुशीही त्याला आता टोचू लागली. कारण त्यालाही विसर पडलाय साने गुरुजींचा आणि त्यांच्या शिकवणींचा. त्याला सध्या पुस्तकी ज्ञान नकोसे वाटायला लागले आणि म्हणूनच त्याचे मन जनरल नॉलेज मिळवण्याच्या मागे लागले. त्यासाठी वेगळी पुस्तके आणण्याच्या भानगडीत तो पडत नाही. जनरल नॉलेजसाठी वेगळी पुस्तके आणण्याच्या भानगडीत तो पडत नाही. त्यासाठी एक्स्ट्रा वेळ देण्याच्या फंद्यात तो अडत नाही. कारण जनरल नॉलेजसाठी तो असतो टी व्ही पुढे दिवसभर. कारण जनरल नॉलेजसाठी तो असतो टी व्ही पुढे दिवसभर आणि लेटेस्ट शो बघत असतो सिनेमागृहात रात्रभर. खरं पाहता यात दोष काहीच नाही त्याचा. खरं पाहता यात दोष काहीच नाही त्याचा, कारण विसर पडला आम्हालाच त्या पूर्वीच्या श्यामचा. कारण विसर पडला आम्हा सर्वांनाच त्या पूर्वीच्या श्यामचा. रचना आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन कवितेसह. धन्यवाद.